हमीद भाईंनी या भारुडाची आपल्यापासूनच सुरुवात केलेली आहे. त्यांनी आवर्जून सांगितलं की माझ्या कुटुंबामध्ये कोणतीही परंपरा नाही आहे, पण भारुडाच्या माध्यमातून समाज शिक्षण, समाज प्रबोधन करण्याचा हा वसा आम्ही घेतलेला आहे आणि अनेक शिष्यगण घडवून आता भारुडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं bharud हा LokKala प्रकार चिमटा काढून लोकप्रबोधन करण्याचा प्रकार लोककलेमध्ये आहे. दोन हजार सात मध्ये आकाशवाणी पुणे लोकसंगीत परीक्षा उत्तीर्ण झालेले पुणे आकाशवाणीचे ए ग्रेड आर्टिस्ट आहेत. राजभाषा समिती समोर भारुडाचं सादरीकरण करण्याचा मान सन्मान हमीदभाईंना मिळालेला आहे. दूरदर्शनवर ताकदिनादिन, दिनादिन दहा, लोकोत्सव, लोकभजन, मैत्र शब्द सुरांचे, गुढीपाडवा LokKala महोत्सव, झी टॉकीज मधील मनमंदिरा या कार्यक्रमांमध्ये हमीदभाईंनी सादरीकरण केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित केलेल्या या विधिनाट्य महोत्सवामध्ये आपलं bharud सादर करतायत राष्ट्रीय भारुडकार हमीद अमीन सय्यद.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओ काय सांगायचं बाई तुम्हाला, माझा एक बावळट नवरा आहे, नवरा पाहत इकडं चलत तिकडं, आणि दिवसभरात किती जणाचे रट्टे खात त्याचं त्याला माहिती. कोणी म्हणा तुमचा बंटच बाप तिकडे गटरेत पडलाय, कोणी म्हणा तुमचा बंटच बाप तिकडे चौकात पडलाय, त्याला उचलून आणा, त्याची आंघोळ पांघोळ, कपडे लत्ते, पोर सोनं कुठं खोल, बस लय काम केलं बाई. नुसतं डोक्याला टेन्शन आहे माझ्यावर. काय सांगायचं तुम्हाला, अशी निम्मी नाही राहिली निम्मी. किती संसाराचं टेन्शन, ते मेल्याचं लय मला धाक. आता इथं माझ्या एवढ्या सगळ्या बाया जमल्या, बाया माणसाला माहित असेल बाई नवऱ्याचं किती धाक राहतो. माझा नवरा काय मेल्याचा मला धाक, नुसती माझ्या मागं भुनभुन चालू असते.
इकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, इथं नको बसू, तिथं नको बसू, हे नको बघू, ते नको बघू. आणि ते कुणीकडे मरत, कुणीकडे चलत, त्याला कोणाचा धाक नाही, त्याला कोणाची धपट नाही, त्याला कोणाचं काही नाही. मी म्हणते पटकन मरत नाही म्हणजे मी तरी बोका लावायला मोकळी होईल. काय सांगायचं बाई, कशी होती मी? अहो मागच्या वेळेला कोल्हापूरला आले होते, कसं होत आई, कशी होती मी? अशी जर चालले ना या शाहूनगरीमधून, अशी जर रस्त्याने जर चालले ना बरं का, तर अशी जर चालले ना तर जमीन कशी करायची, जसा भूकंप झाला एवढं तर माझं वजन होतं. पण इथं आले बाई नवऱ्याच्या घरी, अशी वाळून चिळून गेले बाई, लाकडाने झालं बाई, नुसते लाकडाने. आता तुम्हाला सांगते अशी का बरं झाली बाई तू, तर आता त्यांना बोलून घेते. कुणाला? आमचे बंटीचे पप्पा. त्यांना बोलून घेते आणि तुमच्या समोर हजर करते. काय म्हणतात जरा लक्षपूर्वक ऐका. अहो बंटीचे पप्पा, बसलेल्या पैकी जर कुणी बंटीचे पप्पा इथं असतील तर तुम्ही नाही बर का, नाही तर तुम्ही म्हणता बराच वेळ झाला सगळे विधिनाट्य ऐकले, पण आता कशी काय यांना आठवण झाली. तुम्ही नाही आमच्या भारुडातले बंटीचे पप्पा, म्हणून घरचं झालं थोड्या नवे आणि झालंय गोड. तुम्ही नाही आमचे बंटीचे पप्पा. अहो बंटीचे पप्पा, अगो बाई बराच आवाज वाढलेला दिसतोय. इकडं या, चला इकडं या. आता तुमच्या समोर हजर करते. अहो इकडे या. कोणी कोणीच करते बाई मला. अहो एवढे मी संसाराने त्रासले, काय सांगायचं. हा अहो बंटीचे पप्पा, अहो मी तुमच्या मम्मीची सून आहे, या इकडे या. हो हो, यांचे सस्पेन्शन दिले झाले, त्याच्यामुळे नऊ भरात येत नाही. राव रे काहो कारभारी, अहो एवढा सगळा दांगूड चाललाय, एवढं सगळं चाललं, एवढं महाराष्ट्र शासनाने सुंदर कार्यक्रम या ठिकाणी वाड्या वस्तीवरले शेवटच्या घटकापर्यंत जे आमचे कलावंत आहेत त्यांना इथं स्टेज दिलं. तुम्ही कुठे होते?
काय झालं?
काय झालं? अहो मला तर सांगितलं तुमचं शिक्षण भरपूर झालं. किती झालं तुमचं शिक्षण?
शिक्षण नाही झालं.
किती झालं?
अगं तुला लग्नात काही आठवण नाही का?
नाही बाई, माझं काय लक्ष नव्हतं.
ए लय भोळी आहे का तू?
अहो शिक्षण किती झालं सांगा की, सांगा ना.
शिक्षण नाही झालं. सांगू का? ऐक मग.
हा बघा काय लाज होते. किती शिक्षण झालं?
मग लाज वाटत.
लाजायचं नाही, आता आपले प्रश्न मांडायचे.
हा बर, सांगू का?
किती शिक्षण झालं? हा हा
ऐकू. ये
हा या खाली बघितला का एम चा माल?
ये
शिक्षण किती झालं म्हणतं यम ये, आणि यांना लवकर उचल मग मी झाली. हा, माझं काही शिक्षण कमी नाही झालं.
तुझं किती झालं सांग ना, तुझं किती झालं?
माझं शिक्षण नका बाई, कॉलेजचे दिवस आठवू मला.
तुला दादा तरी कोल्हापूरला शिकाय शाळेत किती झालं?
माझं शिक्षण भरपूर झालंय. मी मग एल एल बी वन गेली झाले.
ए अगं असं शिक्षण असतं का कुठं?
हे आमच्या संतांनी bharud सांगितलं नाही. श्री संत एकनाथ महाराज सांगतात काय, नवरा कुठला? हा माझा नवरा नाही, मी याची बायको नाही. तर नवरा सांगितला विकल्परूपी नवरा. आणि बायको कुठली? भाविकांनो, भाग बायको सांगितली वासना बायको शेजारीनं झगडा खाली मोठी दारुण तिच्या पायी नागवन घर बुडवेशे. म्हणून तर सांगितलं वासनेच्या कधीही आहारी जाऊ नका माझ्या भाविकांनो, कारण तुम्ही किती करोडपती असा, लखोपती असा, पण एक जर कलंक लागला त्या वासनेच्या नादानं तर तुमची बाकी शून्य उरते. म्हणून वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पहा त्या रावणा काय झाले, इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून संत एकनाथ महाराज सांगतात कोणचं bharud असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
कोणचं का? मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ओ संत एकनाथ महाराज सांगतात, अहो मोडकेच घर तुटकेच छप्पर,
हो हा, अरे वा.
आणि त्याला देवाला देवघर देवघर नाही. मोडकच घर म्हणजे कुठलाही बंगला माडी ते नाही, झोपडी नाही, तर मोडकाचं घर म्हणजे हा देह. या देहामध्ये नऊ ठिकाणी क्षत असलेला, फाटका असलेला हा नरदेह, त्यामध्ये देवाला देवघर नाही, भगवंताचं नामस्मरण नाही, प्रेम नाही, वात्सल्य नाही, आणि असा हा विकल्परूपी नवरा आणि मला नको नको ग बाई.
ए ये येते काय म्हणते का?
म्हणून तर सांगते असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो, आता तुम्हाला वाटलं असेल बाई तू एवढं सांगायला लागली, एवढा सुंदर नवरदेव दिसतो, पण तुम्हाला सांगते मला पहिल्या याच्यावर नाही दिलं, दुसऱ्या याच्यावर नाही दिलं, तिसऱ्या याच्यावर नाही, मला चौसाट्यावर दिलेलं आहे.
हो. हा, मग मग चौसाट्यावर दिलं.
यांचं एक तर लग्न होत नव्हतं.
अगं तुला कोणी करीत नव्हतं.
तसं नाही, तुम्हाला सांगते चौसाट्यावर दिलं म्हणजे आमच्या नगरी भाषेत तुम्हाला कळणार नाही.
सांग ना, सांग.
चौसाट्यावर दिलं म्हणजे यांचे पहिली तीन लग्न झाले. पहिली केली, दुसरी केली, तिसरी केली.
पळून गेली, विहिरीत जीव दिला, डोक्याला ओतून घेतला.
काय मोठ्यापणाने सांगत आहे. आम्ही आले चौथी आणि मला नाही राहायचं.
ए यार तू कशी सांग ना. अगं तू कशी सांग ना.
मी का
हा सांग बरं तू.
नका बाई कॉलेजचे दिवस आठवून माझे पहिले तीन झालेले.
या असं याला म्हणते ढवळे
म्हणून तर नाथ महाराज सांगतात की कळण्याची भाकर अंबडाची भाजी वर तेलाची धार नाही. अरे नवरा बायकोमध्ये प्रेम असेल, स्नेहाची धार म्हणजे ती तेलाची धार नाही, तर असला संसार काहीच उपयोगाचा नाही. म्हणून तर मोडकाच पलंग तुटकीच नवार नरम बिछाना नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि त्या सद्गुरुला शरण गेले. असं दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
असं टाकलं नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
असा दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो
हो. आता किती कोरोनाच्या लाटायला गेल्या काय नाही झालं मला.
बाई, माझ्या कपाळाचं कुंकू लय खाजत.
खाजं जर एक दगड घ्यायचं कपड घासायचं घासायचं.
बरं घेऊ का नाव? बरं मराठीत घेऊ, तामिळ, गुजराती, फ्रेंच, उर्दू, जर्मन, कोणत्या भाषेत?
घे बरं, घे बरं. तू नेमकी कोणत्या शाळेत होती सांग.
अहो माझी मराठी भाषा, माझ्या मराठी भाषेला आता अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला म्हणून मराठी भाषेमध्ये मी नाव घेणार आहे.
मराठी ना? मराठीमध्ये घे ना,
शासनाचा मी धन्यवाद या ठिकाणी करणार आहे.
बरोबर आहे ना.
कारण लाभले भाग्ये आमास बोलतो मराठी. ती मराठी भाषा, मराठी परंपरा, मराठी संत परंपरा, मराठी माणूस आणि मराठी ही जातीवंत कला टिकली पाहिजे.
बर, मराठी घेते.
म्हणून आता मराठी भाषेत घेते. तुमचंच घेऊ का?
हे कोण किती म्हणजे आता पहिले गेले, पहिले गेले आता.
ऐका बर का, आपल्याला काय वेळ नाही जास्त, नाव घेते.
हा हा शॉर्टकट.
कोल्हापूर पासून तर आमच्या नगरपर्यंत पेरला लसूण.
कोल्हापूर पासून तो आहे बापाने रोडला सुपेरला कधी. अगं शेतकरी सगळ्यांना माहिती कुठं पेरत.
तुम्ही माझ्या आई बापाचं काही काढायचं नाही बा, डॉकला टेन्शन.
अगं कुंकडे नका सांगू, जरा सोयी सोयीने सांग.
बरं ऐका, कोल्हापूर पासून तर नगरपर्यंत पेरला लसूण.
हा बरं, कोल्हापूर पासून नगर पर्यंत पेरला लसूण.
आमचे कारभारी गेले तिकडे इचलकरंजीला रुसून, तर त्यांना नाही तिकडून गाडवावर बसून.
बर. ए आधी कोटी कोटीच्या गाड्या काय तर बसली का मला?
बरं आता तुम्ही घ्या, एकच घ्या.
मी एकच घेतो, तोच घेतो ना.
हा हा घ्या.
हा घे, हा घेतो ना.
तो नाव घ्यायचं म्हणलं ना माझे उरात होते धक धक.
त्या सद्गुरुला शरण गेले. एका जनार्दनी संसार गेला, काम क्रोध देशधारी गेला. या अध्यात्मामुळं, या संतांच्या विचारामुळे या शरीरामधील नामस्मरण कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. या शरीरामधील काम क्रोध लोभ मोह माया दंभ अहंकार देशोधडील गेल्या. आम्ही सद्विवेक बुद्धीने संतांचे विचार ऐकण्यासाठी मी एकरूप झाले. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.